महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानं अहिल्यानगरमध्ये मोठा जल्लोष करण्यात आलाय. maharashtra नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र आल्याने शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी अहिल्यानगर शहरातील दिल्ली गेट येथे फटाके फोडत एकमेकांना मिठाई भरवत आनंद उत्सव साजरा केलाय. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना आणि मनसे एकत्रित निवडणूक लढवून महानगरपालिकेवर विजयाचा झेंडा रोवणार असल्याचं यावेळी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
आज उभ्या महाराष्ट्रासाठी मुंबईसह अत्यंत आनंदाचा क्षण सगळे आम्ही या ठिकाणी शिवसैनिक आणि मनसैनिक या ठिकाणी साजरा करतोय. महाराष्ट्राला गेल्या अनेक वर्षांपासून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जे दोन वाघ आहेत, आदरणीय उद्धव साहेब आणि राजसाहेब, यांना एकत्र यायची पाहण्याची या ठिकाणी महाराष्ट्राला इच्छा होती, मनसैनिकांची शिवसैनिकांची होती. आज आमच्या सगळ्यांची ती इच्छा पूर्ण झालेली आहे. आज आम्ही अहिल्यानगर शहरामध्ये महानगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी शिवसेना आणि मनसे म्हणून एकत्र त्या ठिकाणी लढणार आहोत. ठाकरे ब्रँड काय असतोय तो या निमित्तानं पुन्हा एकदा या निवडणुकीच्या माध्यमातून विजयाच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळेल. शिवसेना, मनसे आणि महाविकास आघाडीतले सगळे घटक पक्ष मिळून आम्ही अहिल्यानगर महानगरपालिकेवरती त्या ठिकाणी विजयाचा झेंडा जो आहे त्या ठिकाणी फडकवल्याशिवाय राहणार.
माणसांच्या दृष्टीने एक ऐतिहासिक क्षण या ठिकाणी झालेला आहे. दोन बंधू की जे वर्षानुवर्ष महाराष्ट्राची आणि सर्वसामान्य शिवसैनिकांची असन maharashtra नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांची इच्छा आज या ठिकाणी दोन्ही बंधूंनी पूर्ण केलेली आहे. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनंतर या महाराष्ट्राचं हित पाहणारे हे दोनच नेते आज महाराष्ट्रामध्ये उरलेले आहेत आणि ते एकत्र आल्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये जरी कोणी किती वल्गना करत असली की आज संपले, हे असं झालं, अरे बाबांनो, मग रोज चॅनलवर येऊन त्यांच्या नावानेच का ओरडण्यास तुम्हाला वेळ येते? आज जे बाळासाहेबांचे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी या दोन बंधूंवर या ठिकाणी आलेली आहे.
संपूर्ण भारतभर या गोष्टीची उत्सुकता लागली होती की शिवसेना आणि मनसे कधी एकत्र येतील आणि खरं म्हणजे आज तो सोन्याचा दिवस आज उगवला आणि त्या ठिकाणी उद्धव साहेब असतील आणि राजसाहेब असतील एकत्र आले, शिवसेना आणि मनसेचं त्या ठिकाणी एकत्र युती झालेली. आपण पाहिलं असेल की जे भारतीय जनता पार्टी असेल किंवा दुसरे पक्ष असतील, आज देशभर त्यांनी देश तोडायचं काम केलं, राज्य फोडले, लोकांचे घरं फोडले, परंतु आपण या ठिकाणी दोन घरं एकत्र केलेत आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ते लोकांमध्ये.